आज मी तुम्हाला शेअर करत आहे लाल भोपळ्याची स्वादिष्ट हलव्याची रेसिपी. पाहुण्यांसाठी एखादा गोडाचा पदार्थ म्हणून हा लाल भोपळ्याचा हलवा करून बघा, सगळ्यांना लाल भोपळ्याचा हलवा खूप खूप आवडेल.
नमस्कार मंडळी, संजूज वर्ल्ड या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी आपल्या सर्वांना निवेदन आहे, आपल्या संजूज वर्ल्ड या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सेट करून ठेवा. तर चला सुरुवात करूयात.
या ठिकाणी लाल भोपळ्याची वरची साल काढलेली आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. बघू शकाल इथे मी अर्धा किलोचा भोपळा ऑलरेडी किसून घेतलाय. तर लाल भोपळ्याचा हलवा करण्यासाठी सगळ्यात आधी कढई गरम आहे, दोन चमचे साजूक तूप घालूयात. मेल्ट झालेल्या तुपात आता घालूयात भोपळा. किसलेला लाल भोपळा तुपासोबत छान मिक्स करायचं. तुपावर छान असं परतून घ्यायचंय. भोपळा साधारण एक दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचे. तर लाल भोपळा सहज उपलब्ध असतो, आधीमध्ये केव्हाही असा हलवा बनवा. आपला लाल भोपळा व्यवस्थित परतून झाला की झाकण लावून ठेवायचे आणि एक पाच ते सहा मिनिट आपण वाफ काढून घेणार आहोत. भोपळा मध्यम आचेवर पाच मिनिट वाफवून घेतलेला आहे. आपण आता यामध्ये बाकीचे जिन्नस घालूयात. तर वाटीभर साखर घालतीये. साखर भोपळ्यासोबत मस्त अशी मिसळून घ्यायची. एक पाच मिनिटभर झाकण लावून ठेवायचे. साखर घातली की छानसं पाणी सुटतं. तर यानंतर घालूयात चार चमचे दुधाची पावडर, सव्वाशे ग्रॅम खवा घालत आहे. दहा ते पंधरा मिनिट झालेत, झाकण काढून बघूयात. खवा घातल्यानंतर मी दहा ते पंधरा मिनिट झाकण लावून ठेवलेलं. आता यामध्ये घालूयात सुकामेवा, काजू आणि बदामाचे काप. ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आपण आता एक चमचा वेलची पूड घालत आहोत. मस्त थोडासा दाटसर होईपर्यंत हलवा आपल्याला शिजवून घ्यायचाय. मंद ते मध्यम आचेवर भोपळा मी शिजवून घेतला. टेक्स्चर सुरेख आलेला आहे. तुम्ही बघू शकता लाल भोपळ्याचा हलवा मस्त असा दाटसर झालेला आहे. त्याचसोबत रंग सुद्धा खूप सुरेख आलेला आहे.
या ठिकाणी आपला लाल भोपळ्याचा स्वादिष्ट टेस्टी हलवा तयार आहे. जर तुम्हाला उपवासासाठी, नवरात्री उपवासासाठी काहीतरी आगळी वेगळी स्वीट डिश ट्राय करायची असेल तर हा लाल भोपळ्याचा हलवा नक्की करून बघा. हा हलवा फ्रीजमध्ये आठ दिवस टिकतो. I hope की तुम्हाला ही स्वीट रेसिपी नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचसोबत आपला संजूज वर्ल्ड चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना सुद्धा एक बेल आयकॉन असेल त्यावर क्लिक करून ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे आपल्या या चॅनलवरचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला तर मग भेटूया लवकरच. तोपर्यंत शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद.